फिरती चांदन डोळ्यात चांदन.
हाय, हॅलो, नमस्कार. मी संगीता तायडे आणि आज आपण सेलिब्रिटी गप्पा टप्पामध्ये भेटणार आहोत ईशा केसकर आणि ओंकार भोजने, म्हणजेच सरला एक कोटीचे स्टारकास्ट.
नमस्कार.
त्याचबरोबर मूव्हीचे डायरेक्टर नितीन सुपेकर सर पण इथे उपस्थित आहेत. सर आणि टीमच्या स्टारकास्टचं आपला आवाजमध्ये स्वागत.
धन्यवाद.
जय मल्हार सिरियलपासून आणि शनया माझ्या नवऱ्याची बायको या सिरियलमधून घराघरात पोचलेली ईशा आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहे.
हो. बायको.
पण आज ईशा वेगळ्या भूमिकेमध्ये आहे आणि ती भूमिका म्हणजे सरला एक कोटीमधली सरला.
सरला.
तर त्या भूमिकेविषयी आपण ईशाकडनं जाणून घेणार आहोत. तर सरला ह्या नावातच मी मुद्दामच सरला म्हणते, कारण आम्हाला आता शनाया आणि बाणूची भूमिका बाजूला ठेवायची आणि आम्हाला ही सरलाची भूमिका तुझी पाहायची आहे. तर सरला हे नाव, जसं सरला एक कोटी, तर हे कुठेतरी वेगळं काहीतरी आम्हाला हे झालं की अरे हे एक कोटी पुढे काय, तर ह्या भूमिकेविषयी काही सांगशील?
हो. सरला ही तुमच्या माझ्यासारखीच एक सामान्य स्त्री आहे. एका ग्रामीण भागातनं आलेली ही स्त्री आहे, जिचं 10वीपर्यंत शिक्षण झालंय आणि तिचं लग्न होतं पाळण्यातच जिच्याशी ठरलेलं असतं त्या मुलाशी, तो म्हणजे भिकाजी वखरे. आणि त्या मुलाबरोबर लग्न करून ती गावात येते आणि खूप चांगल्या स्वभावाच्या, एक गोड घरात आलेल्या, एक चांगला नवरा मिळालेल्या मुलीबरोबर एक असं काहीतरी अनपेक्षित घडतं, जे आपल्या स्त्रियांसाठी काही नवीन नाही आहे. ते घडल्यानंतर पुढे अशी वेळ येते की ते तिच्या कामाच्या ठिकाणी घडलेलं असल्यामुळे बरंच पुढे काम, काय म्हणता येईल, एक तिथे ड्रामा घडतो आणि त्यातनं कशी ही सरला आणि तिचे कुटुंब बाहेर येतं ह्यावर ही गोष्ट आधारित आहे. पण खूप धमाल आहे आणि मी सरला म्हणून हा पूर्ण प्रवास ह्या सगळ्या माझ्या सवंगड्यांबरोबर छान एन्जॉय केला आणि एक खूप गोड गोष्ट घेऊन तुमच्यासाठी आली आहे.
नक्कीच सरला. आणि आपण आता ओंकारकडे येऊयात, कारण हास्यजत्रेच्या माध्यमातून घराघरात पोचलेला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांच्या मनामनात पोचलेला ओंकार. <laughs> तर ओंकार, तुझ्या भूमिकेविषयी.
सरलाचा नवरा भिकाजी वखरे हे कॅरेक्टर प्ले करतोय.
नरेशनला जेव्हा सरांनी ती गोष्ट मला सांगितली तेव्हाच मी म्हटलं की सर, तुम्ही ज्या कॅरेक्टरसाठी माझा विचार करताय ते कॅरेक्टर मला किती जमेल, किती झेपेल, कारण एक सुरुवातीचा एक आपण ते रंगवतो ना ऐकताना, त्यावेळेला माहिती नसतं किती कितपत आपल्याला ते साकारता येईल. पण गोष्ट मला खूप जास्त आवडली असल्यामुळे, गोष्ट जास्त आवडल्यामुळे मी सरांना म्हटलं की सर, आपल्या गोष्टीमध्ये खूप सारे कॅरेक्टर आहेत, तर मला तुम्ही ज्या कॅरेक्टरसाठी माझा विचार करताय ते मला जमलं नाही समजा एक वेळ, तर मी या ना त्या कॅरेक्टरच्या निमित्ताने गोष्टीचा भाग व्हायला मला आवडेल. पण माझ्या वाटेला तीच भूमिका आली, भिकाजी वखरे. आणि मग त्या कॅरेक्टरच्या सोबतीने, मदतीने माझ्या या सिनेमाचा, या गोष्टीचा प्रवास सुरू झाला. ते कॅरेक्टर एक साधा मजूर आहे, त्याच्या घरात त्याची फक्त आई आहे, त्याचा एक जवळचा मित्र आहे, हे त्याचं कुटुंब आणि त्याचं गाव, बाकी याच्या पलीकडे त्याला जग माहिती नाही, हेच त्याचं काही ते जग. आणि त्याचं आपलं जे काही रोजीरोटीचं काम असेल ते काम करून तो आपल्या गावकऱ्यांबरोबर, आपल्या सहकाऱ्यांबरोबर वेळ घालवतो. ते वेळ घालवत असताना त्याला पत्ते खेळण्याचा एक असा छंद आहे, त्याला आवड आहे पत्ते खेळण्याची. आणि हे बघून मग आईच्या लक्षात येतं की याला पत्त्याचा नाद आहे, तर आपण याचं लग्न लावून देऊया म्हणजे सुधारेल असं.
लग्न.
आणि मग माझ्या आयुष्यात, आमच्या गावात, आमच्या कुटुंबात सरलाची एंट्री होते आणि मग पुढची गोष्ट घडू लागते. आणि मग ते sarlaekkoti
पर्यंत पोच.
पोच
आपण असं म्हणू की पत्त्यासाठी जास्त अधीन झालेला असा भिकाजी, नावाप्रमाणेच ती स्टोरी असणारच आहे. तर भिकाजी आणि सरला, तर ह्या तुमच्या भूमिकेत जेव्हा तुम्ही आलात तर काय अशी एखादी गोष्ट गमतीशीर किंवा काय असं वेगळं काही घडलं का?
खूप बरंच आम्ही खूप धमाल केली. बऱ्याच ठिकाणी आम्हाला ग्रामीण असल्यामुळे मला स्पेसिफिकली खूप छोट्या छोट्या गोष्टी माहीत नव्हत्या. चुंबळ कशी बांधतात, ती डोक्यावर कशी ठेवतात, बरं त्याच्यावर वस्तू कशा ठेवायच्या. माझी खूप काय म्हणता येईल मज्जा घेतली मी, खूप धांदल उडाली होती. ह्यांनी सगळ्यांनी खूप मदत केली. मग बैलगाडीचे सीन होते जिथे आम्हाला बैलगाडीत बसायचं होतं आणि रफ टेरेनवरती बैलगाडी पळते असा सरांनी शॉट लावला होता आणि वरती कॅमेरा होता, त्यामुळे तिथे आमचे चेहरे दिसत नव्हते, आम्ही मुंग्याने एवढे दिसत होतो. पण बापरे, आम्ही म्हणजे त्या काकांना कदाचित कळलं नाही की आम्ही सवयीचे नाही आहोत
पहिल्यांदा बस.
सवयीचे नाही आहेत.
आणि त्यांनी जी बैलगाडी पळवली, आम्ही ऑलमोस्ट गरंगळलो होतो, खाली बाहेर पडलो होतो. सो असे किस्से बरेच.
बरेच किस्से असणारच आहेत नक्कीच, कारण चुलबुली शनाया म्हणजे त्यावेळची मॉडर्न शनाया आणि नंतरची ही ग्रामीण सरला, तर नक्कीच दोन्ही भूमिकेमध्ये तफावत आहेच आहे.
हो.
जसं तू म्हणली की चुंबळ, म्हणजे हेही नाव मी पण खूप वर्षांनी ऐकते, कारण पूर्वी लहानपणी ऐकलेले, कारण
<laughs> हो.
हो.
गावाकडे विहिरीवरनं पाणी आणताना चुंबळ बांधली जायची आणि त्याच्यावर हांडे कळशी ठेवले जायचे.
बांधली जायची. हो.
तर ह्या भूमिका करतानाही तेवढीच मजा आली असणार आहे. पण सर, नितीन सर, तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की एक कोटी, sarlaekkoti आणि ह्यामध्ये एक सामाजिक संदेश पण आहे, कारण एक स्त्री जेव्हा बाहेर पडते, मग ते कामानिमित्त, नोकरीनिमित्त किंवा अजून कुठल्याही कामानिमित्त, तर ती बाहेर पडल्यानंतर एक वेगळा दृष्टिकोन समोर येतो, पुरुषांच्या नजरेत म्हणेन मी किंवा महिलांच्याही नजरेत, तर त्या गोष्टीवर तुम्ही काय फोकस केलंय?
अ, मी म्हणलं की घराबाहेर आपण जेव्हा एखादी स्त्री बाहेर पडते, जेव्हा कामासाठी म्हणजे आपल्या फॅमिलीला सपोर्ट करण्यासाठी, सो तर तिचा उद्देश हा नाही की ती फिरायला चालली बाहेर किंवा काय, ती कामाला चालली ना, ती त्या त्या कुटुंबाला आर्थिक हातभार लावा म्हणून चाललंय. मूळ थॉट म्हणजे हा झाला प्रोसेस, त्याचा एक भाग झाला की ती बाहेर येते. थॉट बघा किती मोठा असू शकतो, आपण त्या त्या छोट्या गोष्टीला किती गांभीर्याने बघायला पाहिजे. माझं असं म्हणणं आहे ना की स्त्री छोटं काम करते का मोठं काम करते हा इश्यूच नाही माझा. म्हणजे ती 500 रुपये कमवते का 5 लाख कमवते, पण ती कुठंतरी भारताच्या इकॉनॉमिक्समध्ये भर घालते है ना.
बरोबर.
ती साखळी आहे तिथे, त्यातला एक तो आर्थिक साखळी आहे जी ती स्त्री पूर्ण करते. आणि अशा स्त्रीकडं जी आपली भारताच्या आर्थिक सेजा कणा आहे ती बाहेर पडते, तेव्हा आपलं एक ड्युटी असायला पाहिजे सामाजिक पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये की तिला आपण ते कम्फर्ट करून द्यायला पाहिजे की तू कर काम, चुका होऊ शकतात किंवा तुला ते तेवढा आणि पुरुषी ताकद आणि याच्यात शेवटी फरक आहे कामाच्या रेंजमध्ये आणि याच्यात, तर ते नसेल जमत तर तो सपोर्ट देणं आणि ते समजून घेणं की ही का आली बाहेर, ही का मजा मारायला आली किंवा हिला आता करमत नाही घरामध्ये मला म्हणून मी बाहेर आले असं नाही आहे ना. ती तिला वाटतं की मी माझ्या कुटुंबाला सपोर्ट करावा. मग आताची परिस्थिती बघा, तुम्हाला दोघांना काम करायला लागतं. तर अशा सिच्युएशनमध्ये बाहेर आलेल्या स्त्रीच्या वरती ज्या काही नजरा पडतात त्याला घेऊन जे काय पुरुष मंडळी तिचं चरित्र तयार करतात, जे कधीच आपण इमॅजिनही करू शकत नाही तिचा बाप किंवा तिचा नवरा किंवा तिचा मुलगा त्या बाईबद्दल, ते आपण नकळत करून टाकतो आणि ते आजूबाजूला पसरतं ते, आणि त्या बाईला बाहेर जाणं मुश्किल करून टाकतात.
बरोबर.
सो एवढ्या शिकलेल्या मुली आणि त्या चुलीपुढे बांधल्या गेल्या, त्याचं मला एकमेव कारण असं वाटतं ना की त्यांच्या सासऱ्यांना त्यांच्या नवऱ्यांना अशी भीती वाटते की माझ्या पत्नीचं किंवा माझ्या सुनेचं बाहेर असं चरित्र कुणीतरी करू नये.
करू नये.
बहुतेक ह्या भीतीपोटी आपल्याकडं काम करून देत नाही सुनांना. बाकी ते आमच्या घरात पुरुष कमवतात वगैरे जे गप्पा आहेत त्या मला फुल वाटतं त्याच्या पुढं, कारण तसं नाही आहे काही. असं ह्या भीतीपोटी फक्त ते मला असं वाटतं की असं त्यांना काय वाटत असेल की आपण नको आपल्या स्त्रीला बाहेर पाठवलं की जेणेकरून कोणी ते नावं ठेवलं आणि मला येऊन ऐकवेल. तर ते इब्रितीच्या आणि त्या ह्याच्या खाली चार लोक कोण ते शोधायला लागतात की कोण चार लोक लपलेली आहेत की जे बोलतात काय डायलॉगमध्ये असतात की चार लोक काय म्हणतील. ती चार लोकांच्या भीतीपोटी त्या पूर्वी की ज्या कोणीतरी आज तुम्ही पण काहीतरी एज्युकेशन घेऊन या पोस्टपर्यंत आलेला आहात आणि समर्थपणे हे पेलताय तुम्ही. तुम्हाला जर तुमच्या घरच्यांनी अटकाव केला असता आज मला त्यांचं कौतुक वाटतं जास्त वाटतं तुमच्यापेक्षा की ते अलाव you की तुम्ही इथे येऊन आमच्यासोबत काम करताय आणि खांद्याला खांदा भिडून काम करणं म्हणजे काय, हेच आहे ना की कुठेतरी मोकळीक दिली पाहिजे त्यांना.
बरोबर.
आज ईशा आमच्याबरोबर फिरते किंवा आमच्याबरोबर काम करते, आम्हाला तो कम्फर्ट झोन जर दिला तिला तर तिचं टॅलेंट अजून बाहेर येईल ना.
बाहेर येईल. बरोबर.
आम्ही जर तिला सतत डॉमिनेट केलं, सतत मुलगी म्हणून आम्ही तिला टॉर्चर केलं तर कसं येईल ते, किंवा टॉन्टिंग केलं तिच्या रूपावर समजा किंवा बॉडी पार्ट्सला घेऊन, सो मला नाही वाटत ती खुलून बोलेल आमच्याशी.
बरोबर.
मला तर काय वाटतं की म्हणजे मला मुलगी नाही माझं दुर्दैव वाटतं कधी कधी की फसती तर मी ती मोकळीक देऊ शकलो असं कायम नाही. आणि गॉड ब्लेस की ईशाचं आणि तिच्या पप्पांचं फार कमालीचं रिलेशन होतं. सो मला असं वाटतं की ते रिलेशन सगळ्या घरात व्हायला पाहिजे.
बरोबर.
त्यासाठीच हा अट्टाहास की हा सिनेमा करावा असा वाटला आतून.
की हे एलिमेंट्स त्यात टाकतील मला.
नक्कीच सर, खूप छान. कारण मूव्हीमधनं एक तुम्ही सामाजिक संदेश पण दिलेला आहे की मुलगा मुलगी किंवा म्हणतो ना स्त्री पुरुष हे वेगळे नाही आहेत किंवा त्यांची कामाची ताकद पण तेवढीच आहे. कारण आज तुम्ही बघशाल की आपल्या मोठ्या मोठ्या पोस्टवर पण स्त्रिया आहेत आणि आपल्या राष्ट्रपती त्या पण म्हणजे कुठली पोस्ट अशी नाही की जिथे स्त्रिया नाही पोहोचलेल्या आहेत.
हो हो, राष्ट्रपती बघा आपल्या. <laughs> स्त्री नाही आता.
पण तेच की तुम्ही जसं म्हणलं की बाहेर पडले की त्याला कोणीतरी काहीतरी नाव देणं, ते काहीतरी नाव देऊन रिकामे होतात. जसं सरलामध्ये सरलाच्या तोंडी ते एक वाक्य आहे की पुरुषाच्या नजरेने पाहिलं तर अंगभर कपडे घातलेली स्त्री पण उघडी दिसते. तर नक्कीच हा एक ह्या मूवीमधनं वेगळा संदेश आमच्या महिला वर्गांना पाहायला मिळणार आहे. आणि आपण म्हणतो महिला महिला, पण महिलाच आज एकमेकींना साथ देतात आहे. मी म्हणणार नाही की साथ देत नाही, उलट साथ देतात आहे आणि पुढे आणतात आहे. जसं आम्ही आज आपला आवाज आपल्या सखीच्या व्यासपीठावर आम्ही नेहमी म्हणतो की आम्ही मराठी मूवीला साथ देतोय,
हो,
हो.
कारण मराठी कलाकार हे आपलेच आहेत. आणि असं काही नाही की मराठी, पण कुठेतरी मराठी हा आपला समाज किंवा आपला वर्ग किंवा ही इंडस्ट्री आपणच पुढे आणली पाहिजे. आणि तुम्ही पाहताय की आज भले भले मोठे हिंदी पिक्चर पण त्याला टक्कर देते आपली मराठी मूवी.
हो, हो.
म्हणूनच आमचा पहिला प्रयत्न आहे की आम्ही मराठी सिनेमांना साथ देणारच आहे. तर मी पण असं म्हणलं की आम्ही सरला पाहायला येतोय, तुम्ही सरला पाहायला नक्की या.
तुमची गोष्ट आहे, महिलांची गोष्ट आहे, म्हणजे महिलांची गोष्ट आहे म्हणून पुरुष येऊ नका असं बिलकुलच सांगणार नाही.
<laughs>
तुमच्यासाठी अतोनात एंटरटेनमेंट त्यात भरलेलं आहे. सुंदर गाणी आहेत सिनेमाची. तुम्ही तुमच्या गावाला मिस करता, तुम्ही सिनेमा पाहिला, तुमचं आत्ता त्या म्हणल्या की मी चुंबळ शब्द खूप दिवसानंतर ऐकला.
ऐकला.
सो त्या ज्यांना ऐकलेलं आहे, ज्यांना पाहिलेलं आहे, ज्यांना अनुभवलेलं आहे, तुम्ही अनुभवू शकता आमच्याबरोबर. ही ट्रिप आहे तुमच्यासाठी.
तुम्ही आत्ताच गाण्यांचा विषय काढला तर केवड्याचं पान हे गाणं खूप आता ट्रेंडला आलंय.
केवड्याचं पान.
म्हणजे हा केवड्याचं <laughs> अच्छा, ते लोकांना वाटलं की कोटीचं, तसं नाही, केवड्याचं पान.
आता म्हणायची वेळ आली की केवड्याचं पान, म्हणजे ट्रेंडिंग झालंय.
तर ते गाणं खूप आता ट्रेंडला आहे, त्या
हो,
हो.
गाण्याबद्दल थोडंसं.
ॲक्च्युली सी, मी आणि विजय गवंडे म्हणजे आमचे म्युझिक डायरेक्टर आहे ना, आम्ही खूप जास्त आग्रही ना पहिले लिरिक्सवर राहतो. शब्दरचना आहे ना उत्तमच लागते आम्हाला.
हां.
त्याचं कारण असं आहे ना की काय होतं ना की नुसतंच वाद्य वाजत राहतात आणि काहीतरी शब्द टल ट लावून कविता बनतात. सो त्याच्या एकदम विरोधात तो आणि मी आहे. मी काय फार मोठा कवी नाही आहे किंवा मला फार जाण आहे कवितातलं असं पण नाही आहे, पण एक कान तयार झालं की चांगलं ऐकायची सवय झालेली आहे. आपण खूप चांगल्या गुलजारपासून कितीतरी मोठ्या मोठ्या कवींना आपण ऐकलेलं आहे. ते एक तेवढे एक प्रामाणिक प्रयत्न असतो की ॲटलिस्ट शब्द चांगले असावे, की जे ऐकताना मजा यावी, त्यातनं अर्थ काढायला गेलं तर खूप सारे अर्थ निघावे आणि ते गुणगुणता यावे, सोपे पण असावे. म्हणजे खूप अवघड करून बसलं तर मग ते गाणं लक्षात राहत नाही लोकांना. तर तो एक अट्टाहास होता आणि हे गाणं माझ्याकडं चालून आलं. आम्ही खूप लेखकांना लिहायला लावली आणि काय होतं ना, एक ग्रामीण पती आपल्या पत्नीचं वर्णन करतोय.
तर माझं असं म्हणणं होतं की त्यात कुठेही वासना, अश्लीलता किंवा बडेजावा असं नसावं. ते इतकं सोपं असावं आणि त्यात त्या सोपेपणामध्ये इतकी महानता असावी ना की त्याचं प्रेम किती कळलं पाहिजे. सो ती फर्स्ट लाईन जेव्हा माझ्याकडे आली, केवड्याचं पान तू कस्तुरीचं रान तू, मी म्हटलं अजून काय बोलू शकतो याच्यापेक्षा चांगलं, की किती मोठ्या मनाने त्यांनी वर्णन केलं आपल्या पत्नीचं.
मस्त.
तर ते कल्चरल प्रेम त्यात आलं होतं. आणि मग बाकीचं रेस्ट ऑफ की गुरु ठाकूरांचे पुढचे शब्द, तुझ्या भुवयाची कमाल त्यात ओवाळीनं प्राण, काय म्हणजे ते थॉटला काय म्हणू मी, एका सेकंदात दिलेला थॉट येतो मला.
काय म्हणू, बरोबर.
ते गाणं जेव्हा आम्ही लिहायला सुरुवात केली तेव्हा ते फोनवर बोलता बोलता ते बोलले होते मला हे वाक्य. सो बाकी प्रेक्षकांनी डोक्यावर उचलून धरलं या गाण्याला. आणि विजयचं देवा काळजीनंतर मला असं वाटतं हे खूप जास्त आवडलेलं आणि लोकांपर्यंत पोहोचलेलं गाणं वाटतंय मला.
गाजलेलं गाणं आहे. हो.
It's very फार
बरोबर, बरोबर. नक्कीच सर. आमची गावाकडची सरला आणि तिचं ते केवड्याचं पान हे पाहायला मी सगळ्या प्रेक्षकांना आवाहन करेल आणि आपलाआवाज आपल्या सखीच्या सगळ्या महिलांना आवाहन करेल की नक्की sarlaekkoti आपण सगळे मिळून पाहणार आहोत. लवकरच त्याचे डिटेल्स तुम्हाला येतीलच. आणि त्याचबरोबर तुम्ही आज आपला आवाजच्या स्टुडिओला भेट दिली त्यामुळे तुमचेही खूप खूप आभार आणि all the best.
<laughs> Thank you.
Thank you.
Thank you so much.